सांगली हरिपूर रोड येथील जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गेली 30 वर्षापासून हरिपूर रोड येथील जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव साजरा करतो. दरवर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. गौरी उत्सव साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर यंदाच्या पहिल्या वर्षी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 35 ते 40 स्पर्धक जिल्ह्यातून सहभागी झाले होते. या स्पर्धेत गणपती बाप्पा, धार्मिक पर्यावरण आणि सामाजिक आणि गालीचा असे संदेश देणारे रांगोळी काढण्याचा विषय देण्यात आला होता. यासाठी पर्यवेक्षक म्हणून कलाविश्वाचे प्राध्यापक मधुकर कराळे, प्राध्यापक भाऊसाहेब ननवरे, कला शिक्षक रवी माळी यांनी काम पाहिले आहे. यावेळी प्राध्यापक कराळे म्हणाले, प्रथम वर्षी भरघोस असा प्रतिसाद लाभला आहे. यापुढे सुद्धा याहीपेक्षा मोठं स्पर्धेचे आयोजन करण्यात यावे असे आवाहनही केलं आहे. विकास गायकवाड प्रथम क्रमांक रोख बक्षीस 3000 आणि सन्मान चिन्ह, ओमकार नरळे द्वितीय क्रमांक 2000 सन्मान चिन्ह, किरण कांबळे तृतीय क्रमांक 1000 रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह तसेच उत्तेजनार्थ गिफ्ट आणि बक्षीस देण्यात आले आहेत. यावेळी जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी मित्रमंडळ हा मंडळाचा उपक्रम आहे. या उपक्रमांतर्गत त्यांनी रांगोळी स्पर्धा जी आयोजित केले, आपण पाहिलं असेल, खूप चांगलं नियोजन या मंडळाने इथं केलेलं आहे आणि तितकाच चांगला प्रतिसाद रांगोळी स्पर्धकांचा पण इथं आपल्याला बघायला मिळतो. रांगोळीचा दर्जा जर तुम्ही बघितला तर बक्षिसाच्या स्वरूपामुळं रांगोळीचा दर्जाही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं दिसतो आणि पहिल्या प्रयत्नामध्ये एवढं चांगलं यश संपादन केलेलं आपल्याला या मंडळाने बघायला मिळतं. आणि याच्या निरीक्षणासाठी किंवा परीक्षणासाठी आम्ही आज परीक्षक म्हणून मी स्वतः प्राध्यापक मधुकर कराळे सर, प्राध्यापक भाऊसाहेब ननवरे सर आणि रवी माळी सर इथं उपस्थित आहेत. त्या यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्हा सर्वांकडून त्यांना शुभेच्छा देतोय आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही या
जय भवानी मित्रमंडळ हरिपूर रोड सांगली आयोजित 2024 भव्य रांगोळी स्पर्धा आम्ही आयोजित केल्या होत्या. दिनांक 15/9/2024 रोजी या रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. सकाळी ठीक 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ह्या रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेसाठी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेसाठी आम्ही व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम यामार्फत आम्ही जास्तीत जास्त जाहिरात करण्याचा प्रयत्न केला. मंडळाचे सर्व कार्यकर्ते यासाठी खूप धडपड केली मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि ह्या आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे या स्पर्धा आम्ही पार पाडल्या. मला पुण्याचे कलादर्पण या सरांनी पण आम्हाला खूप सहकार्य केले. प्रमोद आर्वे सरांचं ह्या नाव आणि नाशिकचे आर्वे सर यांनी आम्हाला सहकार्य केले आणि पुण्याचे कलादर्पण हे जे त्यांचं रांगोळीचं मोठं हे आहे त्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केले. त्यासाठी आम्ही आमचे जजिंग करायला ननवरे सरांना व त्यांच्या इतर टीम आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल आम्ही त्यांचा खूप खूप धन्यवाद.